Nashik शहरातील एका नामांकित शाळेला मध्यरात्री पावणे दोन वाजता थरकाप उडवणारा मेल प्राप्त झालाय.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान प्रभावीपणे राबवण्याकरता जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली.
या मेलमध्ये शाळेच्या शौचालयात तब्बल तीन बॉम्ब ठेवले असल्याची धक्कादायक माहिती देण्यात आली.
जनजागृती अभियानास सुरुवात केली. ग्रामीण विकासासाठी पंचायत राज संस्थांचे योगदान अधोरेखित करीत अभियानाची उद्दिष्टे, मुख्य घटक, अंमलबजावणी प्रक्रिया, जनजागृतीचे उपाय आणि पुरस्कार योजना याबाबत मार्गदर्शन केले.
मात्र सकाळी दहा वाजता शाळा प्रशासनाच्या निदर्शनास हा मेल आल्यानंतर एकच खळबळ उडाली. प्रशासनाने तत्काळ इंदिरानगर पोलीस ठाणे आणि बॉम्बशोध पथकाला माहिती देत पालकांना देखील कळवले.
भारत सरकारच्या पंचायत राज विभागाने शाश्वत विकासाची उद्दिष्टे साध्य करण्याकरता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून लोकाभिमुख शासन उभारण्यावर भर दिला.
तर पालकासोबत आलेल्या विद्यार्थ्यांना घरी सोडण्यात आले. तसेच काही विद्यार्थ्यांना शाळेच्या बसमध्ये बसून दूर अंतरावर नेण्यात आले. या घटनेनंतर शाळेच्या मुख्याध्यापिका विजया राहणे यांनी अधिकृत माहिती देत पालकांना धीर दिलाय.
महाराष्ट्र शासनाने ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी आणि शासनाच्या योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू केले. शिक्षण, आरोग्य, पर्यावरण रक्षण.
Nashik Cambridge high school, Wadala Pathardi road, Nashik या ठिकाणी काल रात्री पहाटे पावणे दोन वाजताच्या सरम्या दरम्यान त्यांच्या ऑफिशियल ईमेल ॲड्रेसवर एक फेक मेल आला आणि त्या मेलमध्ये त्या ठिकाणी बॉम्ब असल्याची बा माहिती होती. त्या माहितीच्या अनुषंगाने आज सकाळी शाळेच्या व्यवस्थापनाने पोलीस प्रशासनाला कळवले आणि त्यावरून पोलीस प्रशासनाने स्टँडर्ड कार्यपद्धतीप्रमाणे आम्ही आमच्या bomb squad, B D D S स्क्वॉडला पाचारण करून, डॉग स्क्वॉडला पाचारण करून संपूर्ण शाळेची संपूर्ण घातपात विरोधी तपासणी जी आहे ती केलेली आहे. त्या ठिकाणी कोणताही संशयास्पद वस्तू वगैरे काही संशयास्पद आढळलेलं नाही आणि तसे प्रमाणपत्र आम्हाला डॉग स्क्वॉड, आमच्या बी डी डी एस स्क्वॉडने आम्हाला दिलेलं आहे. या व्यतिरिक्त सदरचा जो मेल आलेला आहे त्या मेलच्या अनुषंगाने तो कुठून आलेला आहे, कुठ कोण कोणी पाठवला आहे याबाबतची अधिकची तपासणी आम्ही सायबर पोलीस स्टेशनच्या मदतीने करीत आहोत. नागरिकांना याद्वारे आवाहन आहे की त्यांनी या संबंधातल्या कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. आता त्या ठिकाणी पूर्ण सुरक्षेचं वातावरण आहे, नागरिकांनी पॅनिक होऊन जाऊ नये. धन्यवाद.
आज सकाळी माझ्या नातवाचा अचानक मला मला फोन आला की शाळेमध्ये काहीतरी अघटित झालेलं आहे, आग लागली आहे की किंवा काय आम्हाला समजत नाही, आगीच्या गाड्या आलेल्या आहेत, त्यामुळे आम्हाला परत पाठवण्यात आलं. मग शालेय मी प्रशासनाला लगेच फोन केला, विनंती केली की बा काय झालेलं आहे, सगळे जर अंधाधुंद झालेली आहे, मुलं इकडे तिकडे जात आहेत, परिस्थिती काय आहे आम्हाला समजलं पाहिजे. ते म्हणे तुम्ही या. आता मॅडमशी आम्ही चर्चा केली, त्यावेळेस असं समजलं की त्यांना अशा प्रकारचा एक ईमेल आलेला आहे. या ईमेलमध्ये असं म्हटलंय की आम्ही बाथरूममध्ये बॉम्ब ठेवलेला आहे आणि त्याचा त्याच्याबाबतची जी काही जबाबदारी आहे ती सगळी शाळे प्रशासनाची राहील असं त्याचा बराचसा उल्लेख आहे. बऱ्याच लोकांना, मुख्यमंत्री साहेबांना यांना त्यांना पण सगळ्यांनी ईमेल पाठवलेला आहे. त्या पद्धतीने मग शालेय प्रशासनाने पोलिसांना फोन करून की बा याच्यात काहीतरी आपण आता हे केलं पाहिजे, पोलिसांना सांगून सगळ्या प्रकारच्या तपासण्या केल्या. तपासण्या केल्या असता तिथे काही आढळून आलेलं नाही.
आणि ही कुठेतरी शालेय शालेयाची बदनामी करण्याकरता किंवा मुलांना त्रास होईल अशा पद्धतीने वागून कुठेतरी फसवलेलं आहे शाळेला आणि याच्या शाळेचं आणि पालकांना बराच मनस्ताप झालेला आहे. अशा या फेक I डीची आणि फेक जो काही बातमी दिलेली आहे तिची पोलीस प्रशासनाने चौकशी करावी, कारण भविष्यामध्ये परत जर अशी घटना घडली तर मुलांचे अतिशय हाल होत आहे. पावसाळ्याचे दिवस आहे, त्याचप्रमाणे स्टाफचे, शाळेचे शाळेची पण बदनामी होते. त्यामुळं माझी विनंती आहे की पोलिसांनी याबाबत हस्तक्षेप करून अतिशय चांगली कारवाई करून हा ईमेल कोणी पाठवला आहे याचा तपास करणं गरजेचं आहे. वैयक्तिक कारणातून झाला आहे का शाळेच्या प्रसिद्धीच्या कारणानं झालेला आहे की इतर काही गोष्टी त्याच्या मागे आहे का दहशतवादी काही संघटना त्याच्या मागे आहे याचा तपास पोलीस प्रशासनाने करावा अशी आम्ही सर्व पालकांच्या वतीने आमच्या सोबत ॲडव्होकेट श्यामजी बडोदे आहेत, शालेय प्रशासनाचे प्राचार्य आहेत, त्यांचे सर्व प्रतिनिधी आहेत, या सर्वांच्या वतीने आम्ही विनंती करतो की पोलीस प्रशासनाने याची विनंती करावी. धन्यवाद.
मेल आल्यानंतर काही धावपळ झाली काय?
हो, मेल आल्यानंतर ही धावपळ झाली की मग शालेय प्रशासनानं ठरवलं की आता आपण ही कारवाई ती केलीच पाहिजे. उद्या आपण याच्याकडे दुर्लक्ष केलं समजा तर आणि जर खरंच बॉम्ब फुटला तर ती सगळी जबाबदारी शालेय प्रशासनावर. त्यामुळे शालेय प्रशासनाने पोलिसांना विनंती केली की आपण बघा याच्यात काही हा बॉम्बस्फोट खरंच आहे का खोटा आहे. पोलिसांनी बघितलं तर इथं काही आढळून आलेलं नाहीये, त्यामुळे कुणीतरी हे फसवलं आहे शाळेला. पण शाळेने पण अतिशय चांगली याची काळजी घेतली. पालका मुलांना लगोलग गाड्यांवर बोलून त्यांना घरी रवाना केलं आणि शाळा खाली करून घेतली. त्यामुळे समजा जर तसं काही असतं तर दुर्घटना घडली असती तर मुलांचं नुकसान होऊ नये म्हणून शाळेने ही काळजी घेतलेली आहे. त्याबद्दल मी पालकांच्या आणि सगळ्यांच्या आमच्या लोकप्रतिनिधीच्या वतीने मी शालेय प्रशासनाचा पण आभार मानतो की त्यांनी बऱ्यापैकी म्हणजे मुलांना बाहेर काढलं. पाऊस चालू चालू झाला, सर्वांची धावपळ झाली, शिक्षकांचे पण हाल झाले, स्टाफचे पण हाल झाले आणि पालकांचे पण याच्यात खूप हाल झाले. आणि हा जो कोणी खोडसाळपणा केला त्या त्याच्यामुळं हे हे घडलेलं आहे आणि याची कारवाई करावी ही विनंती पालकांच्या पालक पालक
पालकांची प्रतिक्रिया होती बाहेर, तर जोपर्यंत आपली मीटिंग होत नाही तोपर्यंत मुलांना शाळेत पाठवणार.
तोपर्यंत मुलांना पाठवणार नाही. नाही ते ठीक आहे, तो भाग नंतरच्या प्रत्येकाच्या भावना आहेत. त्या पालकांना मनस्ताप झाल्यामुळे पालक प्रत्येक तो तो रागामध्ये व्यक्त करणारच आहे आणि केला पण पाहिजे. साहजिक येते, प्रत्येकाचा मुलगा अचानक आला, काय आला, कसा आला माहित नाही ना, आणि पालक रागवून आम्ही रागवलो होतो ना, साहजिक आहे ना. पण जेव्हा वस्तुस्थिती आम्हाला बघितली की समज
शाळेने पण दोन दिवस सुट्टी जाहीर केली का सर?
नाही.
शालेय प्रशासनाने असं काही केलेले नाहीये
नाही.
नाही का?
नाहीये
याच्यामध्ये काही लहान मुले जखमी झाले का?
नाही, कंप्लीट चेकिंग हो गया. सगळं झालं.
नाही, कुणीही जखमी
काही मुले
नाही.
नाही, काहीच नाही, विषय नाही. फक्त हा मेल आल्यावर पोलिसांना कळवलं आणि धावपळ होऊ नये म्हणून मुलांना सुरक्षितपणे बाहेर काढलं.
मुलांचे दप्तर वगैरे शाळेत
काही पालकाचं म्हणणं आहे की ते चेंगराचेंगरी झाली.
नाही, बघा कसं होतं, पावसाची वेळ होती तर थोडंसं हे आहे. एखादं आता मुलं मुलं असतात, मुलांची आपण आपल्याला माहिती आहे की कुठलेही आपण हा हे असं झालं, भागदौड झाली तर मुलं थोडंसं हे होतं, एखादा झालंही असेल, नाही झालेलं नाही असं
चेंगरा चेंगरी असं काही झालं
मुलांचे दप्तर वगैरे ठेवून घेतले तुम्ही?
मी विचारलं.
नाही. आता सेफ्टी मुलांची.
फोन शाळेतून आलेला आहे नाशिक कॅम्ब्रिज स्कूलमधनं की तुमचे पोरं जे आहेत ते शाळेत बॉम्ब सापडला आहे, अफरातफरी झाली, त्याच्यामुळे तुम्ही येऊन तुमचे पोरं घेऊन जा. पण ही शाळा म्हणजे इतकी बेजबाबदारपणे अशी काम करते, पोरांना डायरेक्टली रोडावरती सोडून दिला, पालक धावत धावत येत आहे, घेत आहे पोरांना, आणि त्यांचं कुठलंच हे नाही, रोलच नाही आहे. आणि आता आम्ही जेव्हा पा प्रशासन या शाळेतल्या मॅनेजमेंटला विचारायला गेलो तर शाळेच्या मॅनेजमेंटवाल्याने सिक्युरिटी ऑफिसर जे आहेत त्यांना पुढं करून दिलं की बाबा तुम्ही बोला त्यांना आणि जे काही राहील उद्या. पण हे जोपर्यंत हे शाळेतून आम्हाला क्लिअर मेसेज येत नाही की ही घटना काय झालेली आहे किंवा काय, आम्ही आमचे पोरं उद्या पाठवणार नाही, ही शाळेत तुम्ही सांगून द्या. किंवा यांनी जोपर्यंत लेखी जसा मेल आलेला आहे तो मेल म्हणा किंवा शाळेने आपल्या आपल्या म्हणजे ऑथराईज पर्सन लोकांना जोपर्यंत पाठवणार नाही की बाबा हे ही गोष्ट चुकीची होती का खरी होती, तोपर्यंत आम्ही आमचे मुलं पाठवणार नाही.
कोणाला मेल आला होता?
पालकांना मेल आलेले आहेत, मेसेजेस आलेले आहेत, कॉल्स आलेले आहेत, शाळेतून फोन फोन पण
किती किती
फोन पण आले
गेलेला आहे.
नाही, किती लोकांना मेल आला, किती लोकांना कॉल आलाय?
आता तुम्ही बघू शकता सगळे पूर्ण शाळाच रिकामी झालेली आहे, तर इतक्या लोकांना फोन आणि कॉल्स गेलेच असतील ना.
आम्हाला पण आला.
आणि आजूबाजूच्या एकमेकाच्या क्लासच्या मुलांनी एकमेकांना सांगितलंय की
कोणी कोणी सांगितलं का बॉम्ब आहे, कोणी सांगितलं वाय शॉर्ट सर्किट झाला, तर काय झालं नेमकी काहीच माहीत नाही.
खरी काही न्यूज नाही, कोणीच काही सांगत नाही, डिक्लेअर पण करत नाही.
ते आम्हाला डिक्लेअर पाहिजे का काय होतं काय नाही होतं.
सगळ्यात मेन म्हणजे त्यांनी सांगायला पाहिजे होतं काय आहे, काय नाही. पोरांना पालकांना डायरेक्ट बाहेर सोडून दिलं, बरेच लोक बाहेर आले.
पुन्हा ते हाताला लागणं पायाला लागणं घसरणे मोरे
याच्यामध्ये कोणी क- किती मुले जख- जखमी झाले काय, जखमी झाले काय कोणाचे पालके?
जखमी नाही पण ते चिखल आहे का त्याच्यामुळं.
जखमीचं माहीत नाही सर, पण ना जे ड्रेस ड्रेस खराब झालेला आहे त्याच्यावरनं असं वाटतंय की बाबा पोरं पडलेले आहेत.
कपडे वपडे भरले.
कारण की आता बा कोणी पण असं पोलिसांना बघून पोरं पळायला सुरू, त्यांची प पळापळ झाली आहे, त्याच्यामुळे पोरं पडले असतील किंवा नसतील पडलं हे अजून शाळेने कुठल्याही प्रकारे स्पष्ट केलेलं नाही आहे. आणि जे कॉल्स गेले ते खूप म्हणजे आता माझ्या माझा भाचा आहे इथं, मी असतो मी नाशिक रोडला, माझ्या बहिणीने फोन केला की अरे दादा असं असं झालेलं आहे, ती पण येत होती, मी पण आलो इथं, तिच्या आधी मी पोचलो आणि आता कळतंय की बाबा तो पोहोचलाय, सुखरूप घरी पोहोचलेला आहे.
तुमचं नाव? तुमचं नाव?
हरीश हरीश राजपूत.
बोला.
किससे
अभी अ, पूरे पेरेंट्स को ये मैसेज आया है कि security assembly is being conduct at the school premises in view of some anonymous mail. मतलब कोई अ, अनजान मेल आया है स्कूल को, उसके वजह से सब अ, बच्चे बच्चों को बाहर भेजा है लोगों ने।
शॉर्ट सर्किट हुआ है, बाहर आ गए।
ये मैसेज स्कूल की तरफ से आया है.
क्या है घटना क्या है कुछ पता ही नहीं चला,
हाँ, बट अभी तक के स्कूल से आपको कुछ रिस्पॉन्स नहीं मिला है कि क्या हुआ है क्या नहीं, बच्चों का कुछ ऐसा प्रॉपर बता भी नहीं रहे ये लोग.
कुछ क्लियर समझ में नहीं आया है.
हाँ,
कोई बोलता शॉर्ट सर्किट हुआ, कोई बोलता क्या बम डिकट हुआ, कोई कुछ कोई कुछ कोई कुछ ऐसे अफवाह आ रही है.
कोई कोई बोल रहा है बम है करके स्कूल में.
तो इससे अपने को पता चले कि और रियल में क्या है.
नाम क्या भाई?
मजहर शेख, मेरा भतीजा पढ़ता है यहाँ पे, बिनान शेख.
मी नाशिक केम्ब्रिजची उपमुख्याध्यापिका विजया रहाणे.
साडेदहा वाजता आम्हाला मेल आला. त्याच्यानंतर लगेच तात्काळ शिक्षकांना आवाहन करण्यात आलं की मुलांना सुरक्षितरित्या मैदानावरती आणून उभं करणं. त्यानंतर लगेच पोलीस स्टेशनला प्रिन्सिपल सर गेले, तिथे ती तक्रार नोंदवली आणि अवघ्या दहा मिनिटांमध्ये लगेच श्वान पथक आणि ह्या लोक पोलिसांची पण एक कमिटी आली. त्यांनी सगळ्यांनी सुरक्षितपणे सगळं चेक केलं. एक तासानंतर त्याचा शोध घेतल्यानंतर काही एक सापडलेलं नाहीये. पण पुढची जबाबदारी अशी की आता मुलांना एक तास बाहेर पाऊस, मुसळधार पाऊस येत होता, सुरक्षित त्या मुलांना बसमध्ये बसवण्यात आलं. व्हॅनवाल्यांना सांगण्यात आलं की ती मुलं आहेत ती सुरक्षित व्हॅनमध्ये. साडे दहा वाजता मेल आला मला, त्याच्यात सगळं आहे.
हे सगळं तुम्हाला देतोय स्टेटमेंट.
व्हॅनवाल्यांनाही मुलं व्हॅनमध्येच बसवायला लावली. पालकांना लगेच सूचना दिल्या गेल्या की शाळेच्या गेटवरती येऊन मुलांना घेऊन जाणं, जे पालकांसोबत येत आहेत ते. बसची मुलं सुरक्षित बसमध्ये होती, त्याच्यामुळे अशी काही चेंगराचेंगरी झाली नाही. सगळे चुकीचे मेसेज पालकांनी पसरवलेली आहेत आणि शाळेमध्ये अशा काही दुर्घटित घटना झालेल्या नाहीत.
मॅडम, आपण स्टेटमेंट स्टेटमेंट दिले.
हा.
सगळ्यांना मुलांना बाहेर काढण्यात आलं. काढल्यानंतर यांनी सगळ्यांनी मुलं एकदम चेंगराचेंगरीसारखे बाहेर पळाले आणि फारच पालक बिचारे रस्त्यावर एकदम धावपळ करत होते. काही पालक अक्षरशः बाया बिचाऱ्या जीव काळाच्या आतंकाने पळत होत्या. फार त्यांच्या एकदम हाल पाहून बरीच ट्रॅफिक पण जाम झाली. ट्रॅफिकमध्ये ते बिचारे कसे तरी पालक जीव तोडून मुलांसाठी जीव घेऊन पळत होते मुठीत घेऊन, आणि बरेच पालक तिथं पडले, एक दोन बाईक बी पडले आणि पालक बी पडले, मुलांचं बी हे झालंय. त्याच्यामुळं प्रशासन यांनी शाळेवाल्यांनी थोडंसं प्रिकॉशन घ्यायला हवं आणि डायरेक्ट पोरांना बाहेर काढायला नको होतं. ती बी न्यूज आहे, पहिले पोरांना द्यायला पाहिजे होती काय आहे काही नाही, आणि मगच क्लिअर करायला पाहिजे होतं या गोष्टी.
मॉक ड्रिलचं कारण देऊन ते काहीतरी दुसरं करतायत.
मॉब ड्रिल वगैरे मला तर नाही वाटत. मॉब ड्रिलला मग तुम्ही लहान पोरांना बाहेर नको पाठवू ना. हा डायरेक्ट तुमचा शैलेश देवरे बोलतोय मी.
तुमचं नाव? पालक आहे का तुम्ही?
हा, मी पालकच आहे. माझी मुलगी आली बाहेर, पण माझ्या समोरच बिल्डिंग असल्यामुळे मुलगी मुलं तीन चार पोरांना घेऊन येऊन लागली.
अजून कोण आहे पालक?
अचानक हमको सिर्फ बाहर आने के लिए बोला और हम मैम ने हमको गाइड किया और हम नीचे आए बस.
क्या गाइड किया मैडम ने?
मैम ने बोला कि वो सर बोल रहे हैं जल्दी जल्दी बाहर आओ, तो हम जल्दी जल्दी बस बाहर आए और उन्होंने कारण नहीं बताया.
क्यों बाहर, क्यों क्यों बोला बाहर आने को?
और जब वो उसको बोल रहे थे कि हम मतलब उसको लाने गए ना उधर, तो उन्होंने बोला कि ये ना इधर मत आओ, ऐसा वैसा, और वो मशीन वशीन कुछ तो लाई थी बहुत सारी.
अच्छा. कुत्ते भी थे.
प्रैक्टिस करते हुए जब ना एक पुलिस की जीप और एक स्क्वाड आई थी, आर सी पी वाली.
क्यों आई थी?
वो नहीं पता. वो डॉग को और दो मशीन लेकर आई थी, हमें कुछ बताया नहीं.
हमें बताया नहीं था. उन्होंने सिर्फ हमें बाहर निकलने के लिए.
और फिर अभी जब सब बच्चे बाहर बोल रहे बॉम्ब बॉम्ब ऐसा कुछ भी बोल रहे, और केमिस्ट्री लैब में वो गैस वो हुआ.